Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
राज्यातील गडचिरोली व गोंदिया भागातील नक्षलवाद्यांच्या हिंसक व बेकायदेशीर कारवायांना आळा घालण्याकरिता खडतर सेवेतील दमदार कामगिरी करणाऱ्या बुलढाणा जिल्ह्यातील चार पोलीस अधिकाऱ्यांसह अंमलदार यांना विशेष सेवा पदक जाहीर करण्यात आले. मुंबईचे पोलीस महासंचालक यांच्या आदेशाने ही घोषणा करण्यात आली. सध्या स्थानिक गुन्हे शाखेतील पीएसआय म्हणून कार्यरत असलेले पीएसआय प्रतापराव बाजड यांनी मार्च 21 ते जुलै 24 दरम्यान गडचिरोली येथे नक्षल विरोधी अभियान राबवून शांतता व सुरक्षितता प्रस्थापित केले. लोकसभा, जिल्हा परिषद, पंचायत समिती व ग्रामपंचायत निवडणुका शांततेत पार पडल्या. नक्षलग्रस्त भागातील मुला-मुलींसाठी मोफत स्पर्धा प्रशिक्षण व पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षण कार्यक्रम पार पाडले. सदर कालावधीमध्ये 79 मुले मुली शासकीय सेवेत रुजू झाले. गावोगावी ग्रंथालय कार्यान्वित केले. त्यामुळे प्रतापराव बाजड यांना विशेष सेवा पदक घोषित करण्यात आले आहे. तसेच बुलढाणा शहर पोलीस स्टेशनचे पोलीस कॉन्स्टेबल रामेश्वर आंधळे, जळगाव पोलीस स्टेशनचे पोलीस कॉन्स्टेबल सुपाजी तायडे व सीसीटीएनएस खामगावमध्ये कार्यरत असलेल्या महिला अंमलदार पंचगंगा भोजने यांना देखील हा सन्मान प्राप्त झाला. त्यांनी नक्षलवादी विरोधी अभियान राबवून शांतता प्रस्थापित केल्याने व शासनाच्या योजना लोकांपर्यंत पोहोचविल्याने तसेच त्यांच्या सेवेतील कार्यकाळामध्ये गोपनीय माहिती काढून वरिष्ठांपर्यंत पोहोचवल्याने नक्षलग्रस्तांच्या विध्वंसक कार्यवाहीला प्रतिबंध लावता आला आहे. या कामगिरीमुळे चार पोलीस व अंमलदार यांना विशेष सेवा पदक घोषित करण्यात आले आहे.